नमस्कार, मी सौ सरोज शेवडे नाशिकहून मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. माझ्या कथेचं नाव आहे रेशमाची झूल आणि लेखिका आहे स्वप्ना मुळे. गेले पंधरा दिवस भुरकन निघून. उद्या तुम्ही पण जाल. मग मात्र सासूबाईंशिवाय हे घर मला आणि अवीला खायला उठेल. <clears throat> एवढं बोलून शरू ढसढसून रडायला लागली. ह्या पंधरा दिवसात मी बरीच खंबीर होते. खरं तर आईचं पडल्यापासूनचं दुखणं या आठ महिन्यात शरूनच केलं होतं. आपण फक्त नावाला लेक होतो तिच्या, कर्तव्याने खरी लेक शरूच झाली होती. त्यामुळे आपल्याला आईची उणीव जाणवणार, पण शरूला ती जास्त प्रखर जाणवेल. स्मिताने तिला पटकन जवळ ओढलं. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही, कारण स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हे आता सगळेच अनुभवत होते. तिघांनी परत मनसोक्त रडून घेतलं. मग अलगद शरू उठली. कपाटातून तिने सासूबाईंचे कानातले जोड आणि बांगड्या नंडेपुढे ठेवल्या. कपाटही उघडं ठेवलं. ती स्मिताला म्हणाली, ताई, आईंची आठवण म्हणून हे दागिने आणि त्यांच्या ज्या साड्या असतील त्या तुम्ही घेऊन जा. स्मिता उदास हसली. अगं, माणूस आठवणींनी मनात हृदयाच्या कप्प्यात जपलेला असतो. ह्या वस्तू दागिने सगळं गौण आहे गं. मला काही नको. आईचा एवढा दवाखाना खर्च तुम्ही सगळं कसं पेललं असेल ह्याची कल्पना आहे मला. हे दागिने सगळे तुमच्याकडेच ठेवा, पण एक वस्तू मात्र मी हक्काने घेऊन जाणार आहे हं. ती म्हणजे आईने रेशीम दोऱ्याची एक सुंदर झूल शिवली होती, ती मला दे. त्याच्या फार सुंदर आठवणी आहेत गं माझ्या मनात. शरूने लगेच खालच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यात गुंडाळलेली ती झूल काढली. स्मिताने ती गच्च ध छातीशी धरली. <clears throat> तिला परत आईची खूप आठवण झाली. रडणं ओसरल्यावर ती बोलू लागली. एकदा मागच्या अंगणात एक गाभण गाय हमरत होती. आईने बघितलं आणि म्हणाली, अगं बाई, ही इथेच पाडस जन्माला घालते की काय? हिचा मालक कुठे गेला की ही वाट चुकून आली इकडे? पण तिला आता हकलून लावणं शक्य नव्हतं. अवी, तुला आठवतं का, त्या गावी बाबांची बदली झाली होती तिथं आपलं मागच्या पुढच्या अंगणाचं घर होतं बघ.
त्यावर अवी म्हणाला, फार काही आठवत नाही, पण त्या कच्च्या दुधाच्या वड्या आठवतात, पोटभर खायला मिळाल्या होत्या. स्मिता म्हणाली, हां, तू फार लहान होतास, मात्र मला स्पष्ट आठवतं. आपल्याकडे कामाला येणाऱ्या श्यामलाबाईंना आईने लगेच बोलावलं. त्यांना सगळी माहिती होती. आई म्हणाली, मूक जनावर आलं असलं तरी त्रास आणि लाज दोन्ही असतात प्राण्याला. भिंतीच्या कोपऱ्यात घुसून हमरत होती ती गाय. मग आईने तिला आडोसा केला. गरम पाण्याचा शेक, अगदी जणू लेकीचं बाळंतपण केल्यासारखं केलं. पाडस तर किती सुंदर होतं आणि काही क्षणात चार पायावर उभं राहिलं. आई म्हणाली, देवाला काळजी सगळ्या जीवांची. या मुक्या प्राण्यांना बघा मिनिटात उभा करतो. आपले ले आपले लेकरू वर्ष घेतात. श्यामलाबाई आईला म्हणायच्या, फार जीव लावू नका, कधी मालक येईल आणि घेऊन जाईल तर तुम्हाला दुःख होईल. आपल्याकडे नव्या लेकला लेकराला कपडे करतात, त्याला झूल तर करू, असं म्हणून अगदी रातोरात जागून त्यांनी झूल केली होती. त्या रात्री मी पण जागीच होते. सकाळी उठून कधी त्या पाडसावर घालू असं मला झालं होतं. पण सकाळी जाग आली ती आईच्या रडण्याने. गाय वासरून निघून गेलं होतं आणि आपली आई रडत होती. आणि तू विचारत होतास, बांधलं का नाहीस, तिला विचारत होतास. आई म्हणाली, ती आपली मालकीची नव्हती, तिची अडचण म्हणून आडोशाला उभी राहिली. आपलं मन वेडं, लगेच गुंतलं त्यात. मी ही झूल घा छातीशी घट्ट धरून रडत होते. आई म्हणाली, रडू नकोस. अगदी स्त्री जन्म कसा असतो ते तुझ्या या वयात ही गाय येऊन तुला शिकवून गेली बघ. लज्जा, वेदना, मातृत्व बघितलं ना, कशी चाटत होती ती त्या वासराला आणि दूध देत होती सगळ्या वेदना विसरून. परत आपण दिलेल्या आरामाच्या मोहात रमली नाही, गेली निघून आपल्या रोजच्या कर्तृत्वाला. स्त्रीचं जगणं असंच असतं. माहेरी दोन दिवस यायचं, लाड करून घ्यायचे आणि जायचं निघून परत आपल्या भूमिकेच्या युद्धावर. आईने झूल हातात घेतली, म्हणाली, आता येणाऱ्या प्रत्येक चैत्रगौरीला मी ही झूल घालेन, त्यावर माझी गौर बसेल, कारण ही गाय माझ्या लेकीसारखीच आली माझ्या आयुष्यात, राहिली आणि निघून गेली. पण ह्या रेशमी झुलीवर तिच्या आठवणींच्या पाऊलखुणा आहेत. आईने ह्या झुलीतून मला खूप काही शिकवलं. आयुष्यासाठी ही तिची आठवण मात्र मला द्या.
अवीने आणि शरूने स्मिताला जवळ ओढलं. तिघेही आईच्या आठवणीने रडत होते आणि रेशमी झूल म्हणजे आईनेच हातात हात धरलाय असं अनुभवत होते. आपल्याला ही गोष्ट कथी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला जरूर स सबस्क्राईब करा आणि आपल्या वाचन मित्रांना जरूर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.